Parbhani जिल्ह्यातून भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. भरधाव वेगात असलेल्या स्कॉर्पिओने समोरून येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात पोलीस निरीक्षकाचा जागीच मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना भारसावडा गावानजीक रविवारी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास घडली. या घटनेने परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. प्रभाकर गवारे असं अपघातात मृत्युमुखी पडलेल्या पोलीस उपनिरीक्षकाचं नाव आहे. अपघातानंतर स्कॉर्पिओ कार देखील आगीत जळून खाक झाली आहे. प्रभाकर गवारे हे सोनपेठ पोलीस ठाण्यात कार्यरत होते. रविवारी सायंकाळी ते कर्तव्य बजावून दुचाकीवरून मानवत येथील घरी जात होते. भारसवाडा जवळील पोखरणी ते पाथरी रोडवर सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास भरधाव स्कॉर्पिओने गवारे यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. अपघात इतका भीषण होता की यात गवारे यांची दुचाकी लांबपर्यंत फरफटत गेली. यात स्कॉर्पिओने देखील पेट घेतला. गाडीतील चालक व प्रवाशांनी वेळीच बाहेर पडल्याने पुढील अनर्थ टळला. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. गवत काळाने घाला घातल्याने परिसरातून मोठी हळहळ व्यक्त होत आहे. चारचाकी वाहनातील प्रवासी आग लागण्या अगोदर घटनास्थळावरून पसार झाले होता की काही क्षणात दोन्ही गाड्या जळून खाक झाल्या. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर गवारे हे 2019 साली सोनपेठ पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या पदावर रुजू झाले होते. काही महिन्यापूर्वी त्यांची पोलीस उपनिरीक्षक म्हणून पदोन्नती झाली होती. त्यांच्यात पत्नी, 3 मुले, 1 मुलगी, सुना, नातवंडे असा परिवार आहे.